काँग्रेस पक्षातर्फे संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ आंदोलन काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले आंदोलन परभणी इथं असलेल्या संविधान प्रतिकृतीची समाजकंटकांच्याकडून विटंबना करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ मिरज काँग्रेस पक्षानं आंदोलन केले प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सरांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली दोषींवर कडक कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन मिरजेच्या तहसीलदारांना देण्यात येणार आहे यावेळी काँग्रेसचे मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे शिवसेनेचे तानाजी सातपुते सागर वनखंडे जहीर मुजावर सुलेमान मुजावर दिगंबर जाधव प्रमोद इनामदार यांच्यासहित काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते मिरज शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं परभणीमध्ये झालेल्या भारतीय राजघटनेचा संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत खरंतर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राजघटना संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचारान चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबणा होते कुठेतरी त्याचा छेडछाड करते आहे हे खरंच निषेधार्थ आहे मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा आण माथीपिरोवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज बरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय त्यांच्यावरती अमानुष्य असे हल्ले होत आहेत काही साधू संतांना अटक केली जाते त्याही घटनेचा आमचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतो आहे अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्याव्याशी के आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत